शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्याने तळ गाठला आहे. सोलापूरकरांसाठी आता दहा मार्चपासून उजनी धरणातून पाणी सोडले जाणार आहे. साधारणतः दहा दिवस हे पाणी सुरू राहणार असून त्यासाठी साडेपाच टी एम सी पाणी धरणातून सोडावे लागणार आहे. गतवर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने जिल्ह्यातील करमाळा, बार्शी, माढा, माळशिरस व सांगोला या पाच तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला आहे. दुसरीकडे उर्वरित सर्वच तालुक्यांमध्ये देखील तशीच चिंताजनक स्थिती आहे. जिल्ह्यातील पाणी पातळी यापूर्वीच सव्वा मीटरने खाली गेली असून मार्चमध्येच उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. दोन दिवसांपासून जिल्ह्याचे तापमान अडतीस अंशांवर गेले असून नवीन लागवड केलेली पिके या तडाख्यात माना टाकत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्याबाहेर चारा न्यायला बंदी घातली असून सर्व साठ्यांमधील पाणी पिण्यासाठीच राखीव ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाने महावितरण विभागाला पत्र पाठवले असून उजनीतून पाणी सोडल्यानंतर दहा ते एकवीस मार्च या काळात टप्प्याटप्प्याने भीमा नदीकाठच्या कृषीपंपांचा विद्युत पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. औज बंधाऱ्यात पाणी पोहोचले की धरणातून सोडलेले पाणी बंद केले जाणार असून त्यानंतर थेट एप्रिल अखेर किंवा मे महिन्यातच उजनीतून पुन्हा सोलापूर शहरासाठी पाणी सोडले जाईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.